घेण्यावर वधूनी लग्न मंडपात बाबा भीमा संग फोटो माझ्या रमाईचा पाहिजे. कारण झाला भीमाईचा एक भिवा, त्यानं ज्ञानाचा लावलाय दिवा. तसा आपलाही बाळ बाबा, तसा आपलाही बाळ बाबा, काढून भरून त्याच्या उनिवा. आणि अग शिकवून शाळा ज्ञानाचा पाया. आणि या गीताचे कवी आमचे आदरणीय गुरुवर्य अनिरुद्धजी शेवाळे साहेबांचं एक गीत आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि काय म्हणतात, अग शिकवून शाळा ज्ञानाचा पाया, शिकवून शाळा ज्ञानाचा पाया, अग विद्वान घडवू मुला. अगं ए पंचफुलो, पंचफुलो, अगं इकडे बघ तू माझ्याकडे. पेपर संपले, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, आता कोणता अभ्यास करून राहिल्या तुम्ही? सुट्ट्या लागल्या आता शाळेला. म्हणून विद्वान शिकवून शाळा ज्ञानाचा पाया, शिकवून शाळा ज्ञानाचा पाया, शिकवून शाळा ज्ञानाचा पाया, अग विद्वान घडवू मुला. अग हे पंचफुला, अग भीम नाही पर भीमा सारखा पुत्र देईल. अग शुभ्र वस्त्राने सजून राणी, शुभ्र वस्त्राने सजून राणी, शुभ्र वस्त्राने सजून राणी, जोडीन माया मी चाल म्हणतो, अग जोडीन माया मी चाल म्हणतो. हा आणि अग बुद्धाची जयंती हाय म्हणतो, अग भीमाची जयंती हाय म्हणतो, अग शुभ्र वस्त्राने सजून राणी, शुभ्र वस्त्राने सजून राणी, शुभ्र वस्त्राने सजून राणी, जोडीनं माया मी चाल म्हणतो, अगं जोडीनं माया मी चाल म्हणतो. हा, आणि मग अगं भीमाची जयंती हाय म्हणतो, अगं बुद्धाची जयंती हाय म्हणतो, आणि लाखनीला जायचं हाय म्हणतो. भीमाची जयंती हाय म्हणतो आणि लाखनीला जायचं हाय म्हणतो. कारण शून्यमय जीवन विश्वा एवढे महात्म्य झाले. आज या गावामध्ये सर्व भीमसैनिक अग्रगण्य झाले. या साऱ्या भीमसैनिकाच्या अंगी नव चैतन्य आले आणि या लाखनी गावाला पाहून विकास राजा या सर्वांचे मन आज धन्य झाले. या लाखनीसाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली, माझ्या बांधवांनो, सगळ्यांचं कौतुक व्हायला पाहिजे. कारण लेखणीसारखी धार सांगा कोणत्या सूर्यात आहे. जय भीम. माझा लहान भाऊ ऑक्टोपॅड वादक माझा कोटांगले भाऊ याच्याकडून सुद्धा 50 रुपयाची भेट पार्टी आभारी आहे. अरे लेखणीसारखी धार सांगा कोणत्या सूर्यात आहे. सर्व आयोजक मंडळींनी ऐकायचं आहे की लेखणीसारखी धार सांगा कोणत्या सूर्यात आहे, दीप स्तंभासारखे तेज सांगा कोणत्या तुऱ्यात आहे. अरे अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा करा या लाखनीचे भूषण आहे, कारण वाघासारखी माणसं या लाखनी शहरामध्ये आहे. आणि रुसून आता बसू नको ग, रुसून आता रुसून तिकडे आता बघू नको ग, तिकडे आता बघू, रुसून आता फुगून आता बसू नको ग, फुगून आता बसू नको ग, कर तयारी जोमान. जमलेत आहे लोक अनेक, जमलेत आहे लोक अनेक, सांगतो तुझला प्रेमान. जमलेत लोक येथे अनेक, जमलेत लोक जमलेत लोक येथे अनेक, शामिल त्यांच्यात होय म्हणतो, अग शामिल यांच्यात होय म्हणतो. हा, आणि अग भीमाची जयंती हाय म्हणतो, अग भीमाची जयंती हाय म्हणतो. हा, क्या बात है. अरे भीमाची जय दादा, नाही, प्रेमानं घ्या, आपलेच आहेत ते.
पाणी टाकून घ्या, पाणी.
कशाला उगीच, असू दे, आपलेच आहेत ते, आपलेच आहेत. हा, बैठ जाओ. ए ए भावा, बस की, बैठ जाओ, बैठ जाओ. अरे भीमाची जयंती हाय म्हणतो, अरे भीमाची जयंती हाय म्हणतो. आज कोण कोण लोक ऑटो गाड्या दुरून दुरून गाड्या भरून आले, जरा हात वर करा. हा, पहा प्रज्ञेला जरा. मी बघा कार्यक्रम बघण्यासाठी किती दुरून दुरून लोक आलेले आहेत ते, आणि तुम्ही असं बघता, असं बघून बसू नका. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. म्हणून अग भीमाची जयंती हाय म्हणतो, अग भीमाची जयंती हाय म्हणतो, अग बुद्धाची जयंती हाय म्हणतो, आणि लाखनीला जायचं हाय म्हणतो. भीमाची जयंती हाय म्हणतो. मला बाई राती सपन पडलंय भारत रत्न भीमाचं. मला बाई राती सपन पडलंय भारत रत्न भीमाचं. संविधानाचं पुस्तक हातात, संविधान दोन चार जणी वाचत आणि बाकीच्या लोक. तुमची गडबड फक्त आलू भात खाता तो खाता बांधून बी नेतो. कढी कढी. इथं पाहून घ्या यांचा गोंधळ. कोण कोण गाणं ऐकलंय? संविधानाचं पुस्तक हातात, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात. अरे खाकीत लेकरू हातात झाडणा, डोईवर शेणाची पाटी. अरे खाकीत लेकरू हातात झाडणा, डोईवर शेणाची पाटी. कपडा न लत्ता न खायला भत्ता, फजिती होती माय मोठी. अव ये पंच फुले, अगं हे पंचफुले. बाई माया भीमान. तुम्हाला राग बीग आला का जी? नाही ना? राग आला असेल दोन पोळ्या जास्त जेवजो, मला का करा लागते? पण बाई माया भीमान, भीमान, बाई माया भीमान, भीमान, सोन्यानं भरली ओटी. बाई माया भीमान, भीमान माय, सोन्यानं भरली. बाई माया भीमान, भीमान माय, सोन्यानं भरली. अरे नुसता का करतो हात वर वर, नुसता का करतो या भाजी पॅन्ट बरोबर सवारान तो. नुसता का करतो हात वर वर, काना पेडील तुझा लाजलाच जर. नुसता का करतो हात वर वर, काना पेडील तुझा लाजलाच जर. आता तरी तू सुधर रे वेड्या, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर रे वेड्या, आता तरी तू सुधर रे. आणि मग येता जाता पहिला जय भीम कर वेड्या, जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या, जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या, येता जाता पहिला जय भीम कर वेड्या, जय भीम कर. तिकडं मागं या लागते का?